नमस्ते मित्रांनो, All Tips Marathi या चॅनलवरती आपले स्वागत. जाणून घ्या पी एम विश्वकर्मा योजनेअंतर्गत महिलांना मिळणार मोफत शिलाई मशीन आणि दहा हजार रुपये. जाणून घेऊया योजनेची पार्श्वभूमी आणि उद्दिष्टे. शिलाई मशीन योजना भारत सरकारच्या महिला सक्षमीकरण धोरणाचा एक महत्त्वाचा भाग आहे. या योजनेची उद्दिष्टे. एक. आर्थिक स्वावलंबन. या योजनेचे ध्येय म्हणजे महिलांना आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी बनवणे, जेणेकरून त्या कोणावरही अवलंबून राहणार नाहीत. दोन. घरून काम करण्याची संधी. या योजनेमुळे महिलांना घरातून काम करण्याची संधी मिळते, ज्यामुळे त्या कुटुंबाच्या जबाबदाऱ्या सांभाळून देखील आर्थिक योगदान देऊ शकतात. तीन. महिला सक्षमीकरणाला चालना देणे. या योजनेद्वारे महिलांना आर्थिक स्वातंत्र्य मिळवण्यासाठी आवश्यक ती साधने आणि कौशल्य प्रदान होऊन केली जातात. चार. रोजगाराच्या संधी निर्माण करणे. गरीब आणि आर्थिक दुर्बल महिलांना स्वयंरोजगाराच्या संधी उपलब्ध करून देणे हे या योजनेचे मुख्य उद्दिष्ट आहे. या योजनेअंतर्गत शिलाई मशीन घेण्यापूर्वी लाभार्थींना शिवणकामाचे तंत्र शिकवण्यासाठी पाच ते पंधरा दिवसांचे मोफत प्रशिक्षण दिले जाते. हे प्रशिक्षण महिलांना आवश्यक कौशल्य विकसित करण्यास मदत करते. प्रशिक्षणाच्या कालावधीत महिलांना दररोज पाचशे रुपये भत्ता दिला जातो. हा भत्ता प्रशिक्षणार्थींना त्यांच्या दैनंदिन खर्चासाठी आर्थिक मदत करतो. या योजनेअंतर्गत पात्र महिलांना शिलाई मशीन खरेदी करण्यासाठी पंधरा हजार रुपयेपर्यंत आर्थिक सहाय्य दिले जाते. हे सहाय्य महिलांना त्यांचा स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यासाठी आवश्यक उपकरणे खरेदी करण्यास मदत करते. व्यवसाय विस्तारासाठी कर्ज सुविधा. यामध्ये प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर महिलांना त्यांचा स्वतःचा टेलरिंग व्यवसाय विस्तारित करण्यासाठी दोन ते तीन लाख रुपयापर्यंत सहज कर्ज उपलब्ध करून दिले जाते.
योजनेसाठी पात्रता. विधवा आणि अपंग महिलांना या योजनेसाठी अर्ज करण्याची संधी आहे. आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील महिलांना या योजनेत प्राधान्य दिले जाते. पतीचे वार्षिक उत्पन्न एक लाख चव्वेचाळीस हजार रुपये म्हणजेच प्रति महिना बारा हजार रुपयापेक्षा कमी असावे. वयोमर्यादा. महिलेचे वय वीस ते चाळीस वर्षाच्या दरम्यान असावे. अर्जदार महिला ही भारताची नागरिक असणे आवश्यक आहे. अर्ज प्रक्रिया आणि आवश्यक कागदपत्रे. ओळखपत्र, आधार कार्ड किंवा मतदार ओळखपत्रासारखे वैध ओळखपत्र, जन्म प्रमाणपत्र किंवा शाळेचे प्रमाणपत्र, कुटुंबाच्या वार्षिक उत्पन्नाचे प्रमाणपत्र, अर्जदाराचा एक पासपोर्ट आकाराचा फोटो, अर्जदाराच्या बँक खात्याची माहिती आणि जात प्रमाणपत्र, विधवा प्रमाणपत्र किंवा अपंगत्व प्रमाणपत्र जर लागू असल्यास. अर्ज करण्यासाठी इच्छुक महिलांनी प्रधानमंत्री विश्वकर्मा योजनेच्या अधिकृत वेबसाईटवर भेट देऊन ऑनलाईन अर्ज भरावा. धन्यवाद. अशीच माहिती ऐकत रहा आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.